हिवाळ्यामध्ये जी डल पडलेली स्किन आहे ती छान चमकावी, शाईन करावी, ब्राईट दिसावी यासाठी तुम्ही घरच्या घरी फेशियल करू शकता, तेही एकही पैसा खर्च न करता. येस, टोमॅटो हे स्किनला जर तुम्हाला इन्स्टंटली ब्राईट बनवायचं असेल तर खूप उपयुक्त ठरतं आणि तुमच्या स्किनला जर टॅन झालं असेल तर तुमचा जो नैसर्गिक रंग आहे तो परत मिळवण्यासाठी सुद्धा टोमॅटो जर तुम्ही चेहऱ्यावरती वापरला तर तो खूप गुणकारी ठरतो. त्यामुळे tomato facial घरच्या घरी कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण टोमॅटो हे सर्वांना सूट होत नाही, थोडासा स्ट्रॉंग इन्ग्रेडियंट असल्यामुळे सेन्सिटिव्ह स्किन टाईप असणाऱ्यांनी टोमॅटोपासून लांब राहा. पण तुमची जर नॉर्मल स्किन असेल किंवा ऑइली स्किन असेल, ड्राय स्किन असली तरी तुम्ही टोमॅटो वापरू शकता, पण सेन्सिटिव्ह स्किन असेल तर रा-, लांब राहा. प्लस तुम्ही ना एकदा पॅच टेस्ट करून बघा, म्हणजे टोमॅटोचा थोडासा रस इथे लावा, त्याच्यानंतर पंधरा मिनिटं थांबा आणि मग, अ, धुवून टाका स्किन तुमची. रात्रभर बघा तुमच्या स्किनला काही रिॲक्शन होतीये का. जर रिॲक्शन झाली तर टोमॅटो वापरू नका, रिॲक्शन नाही झाली तर तुम्ही नक्की वापरू शकता. करेक्ट. आता फेशियल कसं करायचं ते पाहूयात. तर सर्वात पहिली स्टेप म्हणजे तुम्हाला टोमॅटोचा रस घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडंसं मध मिक्स करायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे त्याने तुम्हाला चेहरा क्लीन करायचा आहे. म्हणजे चेहऱ्यावरती पाणी मारा आणि हे जे मिश्रण आहे त्याने चेहऱ्यावरती मसाज करा, तीस सेकंदांसाठी मसाज करा आणि मग तुमची जी स्किन आहे ती साध्या पाण्याने तुम्ही धुवून टाका, राईट. आणि त्यानंतर मग तुम्हाला पुढची स्टेप करायची आहे ती म्हणजे स्क्रब, जी आपली सेकंड स्टेप असेल. आता स्क्रबिंग करताना तुम्हाला टोमॅटोची पेस्ट घ्यायची आहे आणि यामध्ये तुम्हाला साखर मिक्स करायची आहे. आता साखर वापरताना साखरीचे अख्खे कण घेऊ नका, साखर थोडीशी बारीक करा, पण पिठी साखर पण वापरू नका, थोडीशी बारीक करा. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा साखर कुटून त्याला बारीक करू शकता किंवा मिक्सरमध्ये बारीक करू शकता. आता यामध्ये तुम्हाला थोडीशी कॉफी पावडर सुद्धा मिक्स करायची आहे आणि हे जे मिश्रण आहे त्याने तुम्हाला स्क्रब करायचं आहे आणि थोडंसं मध सुद्धा यामध्ये तुम्ही वापरू शकता. तुमची जर ड्राय स्किन आहे तर मध वापरा, ऑइली स्किन असणारे सुद्धा मध वापरू शकता, पण जर ऑइली स्किन असेल तर तुम्ही मध स्किप सुद्धा करू शकता, त्यामुळे हे ऑप्शनल आहे. करेक्ट. आता हे जे स्क्रब आहे ते तुम्हाला दोन ते तीन मिनिटांसाठी अगदी हलक्या हाताने तुम्हाला तो जो मसाज आहे तो चेहऱ्यामध्ये करायचा आहे. स्क्रब करताना तुम्हाला स्किनला घासायचं नाहीये, लक्षात ठेवा, हलक्या हाताने जस्ट मसाज करायचा आहे. ते जे पार्टिकल्स आहेत कॉफीमधले किंवा साखरेमधले ते तुमच्या स्किनला एक्सफोलिएट करण्याचं काम करतात. जास्त हार्श होऊ नका, हलक्या हाताने दोन मिनिटांसाठी मसाज करा आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून टाका. सो हे अगदी फेशियल न म्हणता तुम्ही याला एक शॉर्ट क्लीनअप असं म्हणू शकता. त्याच्यानंतर तिसरी जी स्टेप आहे ती आहे मसाजची. याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय, दही घ्यायचंय. दह्यामध्ये तुम्हाला टोमॅटोची प्युरी किंवा टोमॅटोचा रस मिक्स करायचा आहे आणि यामध्ये तुम्हाला ॲलोवेरा जेल मिक्स करायचंय. तुमची जर स्किन ड्राय असेल तर याच्यामध्ये तुम्ही बदामाचं तेल किंवा व्हिटॅमिन ई ऑइलच्या ज्या कॅप्सूल्स येतात ती कॅप्सूल फोडून त्याच्यातलं जे तेल आहे ते तुम्ही याच्यामध्ये मिक्स करू शकता. म्हणजे चार कॅप्सूल्स तुम्ही घेऊ शकता, किंवा एक चमचा तुम्ही बदामाचं तेल घेऊ शकता. दोन्ही ऑप्शन्सपैकी एक वापरा. तुमच्याकडे जर ऑलिव्ह ऑइल घरात अवेलेबल असेल तर ऑलिव्ह ऑइलसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा मग तुमच्याकडे जर ग्लिसरीन असेल तर ग्लिसरीनसुद्धा तुम्ही वापरू शकता. पण ड्राय स्किन असेल तर तेल वापरा, चांगलं राहील ते तुमच्यासाठी. आता एक छान क्रीम तयार होते या सगळ्या पदार्थांना मिक्स केल्यावरती. आता ही जी मसाज क्रीम आहे ती तुम्हाला चेहऱ्यावरती लावायची आहे आणि मस्त तुम्हाला मसाज करायचा आहे. अगदी पाच मिनिटाच्या वरती तुम्ही छान सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करा. मसाज कसा करायचा चेहऱ्यावरती याच्यावरती तुम्हाला इंटरनेटवरती बरेचसे व्हिडिओज बघतील, ते व्हिडिओ बघा आणि मग मसाज करा. ऑल्सो मसाज करताना ना अपवर्ड डिरेक्शनमध्ये मसाज करायचा असतो, वरच्या बाजूने, जेणेकरून तुमची जी स्किन आहे ती टाईट होते. तुम्ही जर खालच्या दिशेने मसाज केला तर खालच्या दिशेने दिशेने मसाज केल्यामुळे ती जी स्किन आहे ती लूज पडणार, पण तुम्ही जर वरच्या दिशेने मसाज केला तर स्किन टाईट होईल आणि ती अपलिफ्ट होण्यामध्ये मदत होईल. त्यामुळे मसाज कसा करायचा हे आधी इंटरनेटवरती बघा आणि मगच तुम्ही मसाज करा. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने सोप्या स्टेप्स वापरून मसाज करता येतो. आता पाच ते सहा मिनिटांसाठी मसाज करा आणि पुन्हा चेहरा पुसून घ्या किंवा साध्या पाण्याने चेहरा धुवून टाका. त्यानंतर पुढची जी स्टेप आहे ती आहे मास्क. मास्क वापरताना तुम्हाला टोमॅटोची प्युरी घ्यायची आहे किंवा टोमॅटोचा रस घ्यायचा आहे. टोमॅटोची प्युरी म्हणजे टोमॅटोची पेस्ट किंवा मग टोमॅटोचा रस तुम्हाला घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला मसूर डाळीची पावडर मिक्स करायची आहे प्लस बेसन, म्हणजे दोन चमचे तुम्ही टोमॅटोची प्युरी किंवा टोमॅटोचा रस घ्या, त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा मसूर डाळीची पावडर पावडर अर्धा चमचा तुम्हाला बेसन मिक्स करायचा आहे. तुमच्या स्किन टाईप नुसार तुम्ही दही किंवा दूध या दोन्ही गोष्टीमध्ये चूज करू शकता. तुमची जर स्किन अतिरिक्त ड्राय असेल तर पुन्हा या फेस पॅकमध्ये सुद्धा तुम्ही बदामाचा तेल किंवा व्हिटॅमिन ई ऑइलच्या कॅप्सूल मिक्स करू शकता, पण जास्त ड्राय नसेल तर फक्त दूध सुद्धा चालून जाईल. आणि आता हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पंधरा मिनिटं थांबायचं आहे आणि मग तुमची स्किन जी आहे ती तुम्हाला पाण्याने धुवून टाकायची आहे. And that's it. अशा पद्धतीने संपूर्ण फेशियल झालेलं आहे. याच्यानंतर स्किनला मॉइश्चराईज करायला विसरू नका. मॉइश्चराईज करण्यासाठी तुम्ही ॲलोवेरा जेल वापरू शकता. स्किन जर ड्राय असेल तर चांगलं एखादं मॉइश्चरायझर चेहऱ्यावरती वापरा. मी ऑलरेडी हिवाळ्यामध्ये कोणते मॉइश्चरायझर्स वापरता येतात यावरती छान व्हिडिओ केला आहे, त्यामुळे तो व्हिडिओ बघून तुम्ही मॉइश्चरायझर वापरू शकता. फेशियल प्रेफरेबली रात्री झोपतानाच करा, कारण रात्रभरात स्किन रिपेअर होते, त्यामुळे रात्री झोपण्यापूर्वी फेशियल करा आणि आठवड्यातून एकदा हे फेशियल तुम्ही नियमितपणे करा. तुम्हाला खूप चांगला रिझल्ट दिसून येईल. पहिल्या वापरातच तुमची स्किन थोडीशी ग्लोईंग होईल आणि थोडासा रिझल्ट तुम्हाला नक्की दिसून येईल आणि नंतर जसं तुम्ही नियमितपणे हे फेशियल कराल तसं हळूहळू तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये चांगला रिझल्ट दिसून येईल. अशा पद्धतीने घरच्या घरी स्किन ब्राईट दिसण्यासाठी फेशियल कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.